Hi friends, welcome to Pari Queen Video. आणि सगळ्यात पहिलं तुम्हाला thank you, कारण की तुमच्या सपोर्टमुळे आज माझे 21,300 सबस्क्रायबर पूर्ण झालेले आहेत. आणि अजून सपोर्ट करा, अजून सबस्क्रायबर वाढवा. आणि महाराष्ट्रातील लोकांचे कुलदैवत आहेत कोल्हापूरचा ज्योतिबा, सोनाली गावातला भैलुबा आणि जेजुरी गावामधला खंडोबा. अशा या जेजुरी गडामधल्या खंडोबा यांची आज मी तुम्हाला गोष्ट सांगणार आहे. आणि तुम्हाला वाटत असेल एवढी लहान मुलगी आम्हाला पूर्ण इतिहास सांगत आहे, असं नाही आहे. माझ्या खापरपंचीनी, म्हणजेच तुम्हाला माहितीच आहे, खापरपंचीनी मला ही गोष्ट सांगितली, म्हणजे ही 100% क्लिअर गोष्ट आहे. आपल्या या खंडेरायाला अनेक नावांनी ओळखलं जातं, जसं मल्लाली, खंडोबा, म्हाळसाकांत, मल्लाली मार्तंड, मार्तंड भैरव. असंच आपल्या खंडोबाला दोन गड होते. पहिल्या गडाचं नाव होतं कडेपठार, म्हणजे जुना गड. आणि जी जुना गड आहे ज्याला आपल्याला खूप पायऱ्या आणि डोंगर चढून आपल्या वरती जायला लागतं. तर आज मी तुम्हाला गोष्ट सांगणार आहे कडेपठाराहून देव जेजुरीला म्हणजेच खालच्या गडाला कुठं आले, म्हणजे कसे आले आणि खालच्या गडाला आपण नवीन गड म्हणून ओळखतो. चला मग गोष्ट सुरू करूयात. ही गोष्ट आहे खूप खूप वर्षांच्या पूर्वीची. कर आपल्या खंडोबा देवाचं एक भक्त होते. ते आपल्या खंडोबा देवाची खूप मनापासून भक्ती करायचे. त्यांचे नाव होतं खेले. कल आपले खेले भक्त म्हणजेच खंडोबाचे भक्त खेले ते दररोज लवकर उठून कळा नदीचं पाणी आणायचे व मोठा डोंगर चढून आणि पायऱ्या चढून ते ते पठाराला जाऊन खंडोबा देवाला आंघोळ घालायचे व त्याची मनापासून सेवा करायचे. कर ते असे असे ते रोज करत होते. खूप वर्ष झाल्यानंतर मग ते म्हातारे झाले व तर ते म्हातारे झालं तरी पण त्यांनी भक्ती सोडली नाही. ते कसे तरी बसत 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 उठत आपल्या खंडोबा देवासाठी कडेपठाराला जायचे व त्यांची मनोभावी सेवा करायचे. एका दिवशी ते असंच दररोज कडेपठाराला जायचे व सेवा करायचे. पण एका दिवशी ते असंच बसत उठत आपल्या खंडोबा देवासाठी कडेपठाराला आले, पण ते खूप थकले होते आणि आपल्या खंडोबा देवाला बोलले, देवा तू माझ्या घरी का येत नाहीस?
माझं म्हातारपण आता मला साथ देत नाही आहे. माझं तर मन आहे तुझी सेवा करू, पण माझं म्हातारपण मधीच येत आहे. आपला खंडेराया म्हणला, मला तुझ्या घरी यायला काही अडचण नाही, पण माझी एक अट आहे, ती आहे की तू पुढे जायचं, मी तुझ्या मागे मागे येईन, पण तू जेव्हा मागे वळून बघशील तिथे मी गुप्त होईन. असं म्हणून भक्त खेले पुढं पुढं जाऊ लागले आणि खंडोबा राजे मागं मागं जाऊ लागले. पण खूप अंतर चालल्याच्या नंतर भक्त खेलीला वाटलं की खंडेराया आपल्याला फसवत का नाही, एकदा मागे वळून बघूयात कर. त्यांनी मागे वळून पाहिले कल तिथे खंडेराया गुप्त झालेले होते आणि जिथे ते गुप्त झाले होते आता आपण त्या गडाला नवेगड असे म्हणतो. मग तिथे खंडेराय गुप्त झाल्यापासून मग तिथे गड बांधला गेला आणि तेव्हापासून भक्त तिथे यायला लागले, गर्दी करायला लागले आणि आपल्या मनातली इच्छा त्यांना सांगायला लागले व आपले खंडेराया त्यांची इच्छा पूर्ण करायला लागले. आणि हे असं एक मंदिर आहे जिथे 12 महिने गर्दी असते. असा एकही दिवस नाही जिथे जेजुरीला गर्दी नाही. अशीच ही माहिती जेवढी मला माहिती होती तेवढी मी तुम्हाला सांगितली. आणि कमेंटमध्ये नक्की सांगा तुमचा कुलदैवत कोण आहे. आणि बाय बाय. आणि माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि विसरू नका Pari Queen Video. आणि thank you. अजून सबस्क्रायबर वाढवा, अजून सपोर्ट करा. बाय.